तर काय झालंय, मी आलोय घरी आणि अय विराज, कोण ओरडतो? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये काय झालंय, मी रानात म्हणजे आता दुपारी आहे, दुपारच्या नंतर रानात जायचंय आणि दीपाली घरी आलतो आणि दीपालीचा चाललाय आराम. तर दीपाली काय ह्या वर्षी म्हणजे मजेशीर घरी एकदम फॅन लावलाय समोर आणि मस्तपैकी बसली आणि मला म्हणते जा रानात काम वगैरे करा, उरकतं घ्या. म्हणजे काय काय करायचं, मी दुकानं बघायचं, रानातलं बघायचं, माझं वैयक्तिक काही कामं बघायचं. तर <laughs> एवढं बी कष्ट करून नाही घ्यायला पाहिजे दीपालीनी माझ्याकडून. पण आता काय आहे, एक हवा असते माणसाला की दीपाली तर सगळंच करावं, कुणी मीच करावं. तर माझ्या त्याने एकट्याने काय काय करणार आहे मी? पण रानाचा मध्ये ती उरकून घ्या, कुठं पेरून घ्या, खुरपून घ्या. हा, काय करायची यंदा?
हो.
काय करायचे?
काही करा तुमच्या मनाने.
तरी
मी आपली घरीचे, तुम्ही काही करा.
घरीचे पण काय करावं वाटतंय तुला? म्हणजे इथं बसून नको सांगू, काम कोणी करायचं?
करा ना.
हा.
काय सांगू तुम्हाला काय?
विराज, अय विराज, येडं नको करू.
दादाची बघा मस्ती. ढिंक चिका ढिंक.
बरं, चला आता छोटीशी दिदी.
तुम्ही काय करतात रानात, दाखवा.
मी होय रानात जाणारच आहे मी आता. पण म्हणलं मॅडमला काय म्हणतात काय नाही, मॅडम नुसत्या जा जा म्हणतात, बसू नका बसू नका, काम करा. तर मग मला आता काम तर करायचंच आहे. विराज, यायची तुला रानात? रानात यायची का नाही? होय, तर मग काय नाही, जातो मी, घेतो उरकतं काम, घे तुझे आवर. आणि तू काय कर, बसल्या बसल्या हा थोड्या वेळाने दुकान उघड. आता 2 वाजल्यात ना, 3, 4.
नाही, 3 वाजले.
3 वाजल्यात ना, मग 4-5 लाख उघडी ना, 4:30-5 ला दुकान उघड.
व्हिडिओ येतोय. म्हणजे बराच वेळ झाला आलेत घरी. त्यांना म्हणलं तुम्ही आता आजच्या दिवस घरी इथं बाया लावल्या तर जा तुम्ही रानात. तर सारखं खालीच येतात. काय काम आहे काय माहिती. मी मस्त माझं दुकान चालविते. ती म्हणजे तुला बघायला तू काय काम करते का नाही, काम करते का नाही. म्हणलं मी आता दुकान चालविते, काय काम करू?
अरे तसं नाही, आता काय झालं, विराज रडायला लागला तो विराजला घेऊन आलो खाली. म्हणलं ते मला मम्मी पैसे सोडा घरी, लय वेळ झाले रानात कुदला कुदला हे केलं. तर आता कसं आहे, सगळंच बघावं लागतं. मग विराजला बी घेऊन आलो आणि मला आता चला काय करायचंय, जायचंय रानात बरं का. आता सगळेच काम करतात, मला पण जायचंय, कारण मी आजच्या दिवस 2 दिवस फक्त रानात आहे, पुन्हा काय मला रानात थांबायचं नाही.
मग काय भेटणार
माझ्या मागे बाकीची भरपूर काम आहे इथं. आणि चला पुढं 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 विराज चाकू लागल.
मग ते आजच घरी ते बी त्यांना म्हणलं उरकून लवकर तुम्ही रानात जा, बाया लावल्या तर कसं नाही का मग उरकन पटकन.
दीदी पण रडती. तर तू काय कर, गी आवर.
रडती पोरगी. हा का, तर माझं कंटिन्यू दुकान चालू आहे आणि गिराईक येत आहे. बघा मी दुकान, त्यांना वाटलं मी बंदच करून झोपले का, कारण मी पण आराम नाही करीत. ते रानात काम करतात म्हणून मी पण घरी मग हे करते. पण आपलं कसं आहे, ताजा पैसा, बसा रानात तुम्ही खुरपीत, मी आपलं इथं आपलं फक्त पैसे घ्यायचे आणि माल द्यायचा, बस झालं.
मला बी दिसून दे थोडं. हो.
ते बसलेत आपल्या रानात खुरपीत, मी आपलं आले पैसे घेतले, आहे की नाही? बरोबर आहे की नाही?
हा, हा.
काय तुमच्या कुठे बस खुरपीत वर रानात येऊन पोरगी सांभाळून. हा? बघा विराज मामा, कोणतरी मामा चालले, ते म्हणतो मामा मला येऊन द्या.
लय हुशार, लय गोड आहे आमचं पिल्लू, लय छान आहे माझं पिल्लू. हे बघा, हे माझं पिल्लू लय गोड आहे. त्या किती येडाणी करते. धरा, तुम्ही जा लवकर आता.
तर चला, मी जातो रानात. दुकान बघा, चांगलं दुकान चालवा. आता गिरायक येईल आणि लक्ष ठेवा. आणि बारक्या दिदी बी रडते, तिला बी लक्ष दे. जाऊ का मी रानात?
हा, जा.
भरपूर उशीर झालाय मला पण.
आणि कामावरून या, झालंच पाहिजे.
आज होईन एंड सगळं, नाही थोडंफार राहील. आवरायसाठी जावं लागेल लवकर रानात कामाला हवी. तर दुपारी आता काय 3 वाजले दीपा, होईन म्हणून काय गॅरंटी नाही, पण थोडंफार राहीलच.
पाहिजे, हा?
तर चला, जावं लागेल रानात. सगळे वाट बघत आहेत माझी, कारण काय हे सगळंच बघावं लागतं रानात ना. विराज एक तर घरी राहत नव्हता. सकाळी दुपारी 12 वाजता नेलता आणि किरकोळ कामातच माझा टाईम चाललाय. पण कसं व्हायना घेऊ करून. पावसा पाण्याचा आता आभाळ आलंय. आज थोडा पाऊस आला पण गेला. आज येऊ नको तिथं, आम्ही थोड्या वेळाने येतो उरकून. रानातलं उरकीतो, माघारी येतो, तोवर तुम्ही घरीच खेळा. हा चला, विराज बी लागतोय नुसता माग, यायला दम नाही आणि जायला दम नाही. तर मलाच पळत पळत जावं लागेल. जेवढं होईन तेवढं काम उरकतं घ्यायचंय, कारण पुन्हा सुट्ट्या नसत्या जास्त मला. तर पार तिकडं वरच्या 2 नंबर पोलपैसे जायचंय, पार तिकडं रानात ते सगळे लांब येतं. तर झालं ही रान कम्प्लीटच म्हणायची. एवढी शेवटची पात राहिली, काडापासून पात त्यांनी नेलं तिथपर्यंत राहिली थोडी पुढं, तेवढं झालं की संपलंच म्हणायचं. मग पुन्हा ह्या रानात यायचंय. तर विषय असा आहे की बघा, ते तिकडे बघा, सगळा बांध मी इथून त्या पार पायपापर्यंत एकदम साफसफाई करून सर्व साफ केलं, म्हणजे गवत काढलं आणि ह्या इकडं असंच राहिलं. तर हे पहिल्यांदा पात आलती, तर ह्यांनी काय काढलं नाही कोणी, बांधाचं गवत होतं ते. पण मी एकदम काय केलं, ही बांधाचं ह्या इथं आल्याच्या नंतर माझी पात लागली, तर मी एकदम सगळं बांध इथून स्वच्छ निर्मळ काडापर्यंत नेला. आणि मध्ये जी हिरवं दिसतंय ती तूर आहे, तूर तशीच ठेवली, कारण त्याच्या शेंगा खायला होत्या. आणि बाकीची सगळं गवत काढलंय. आणि ही जी पहिल्यांदा घेतलं त्यांनी तसंच राहिलं. आणि ही रान पूर्ण गवत येचून झालंय, फक्त आता ढिगारी एवढे याचायचे सकाळ आणि बाहेर टाकायचे तालीवर. आणि ही रान सगळं एकदम क्लिअर केलंय. त्याच्या वरचं पण केलं. तिकडं गाई आहे, गाईच्या वाटणी एक गाई उभा आहे, ती वाटणी पण क्लिअर. ही वाटणी पण एकदम तण गोळा करून क्लिअर झाली. आता ह्या इकडे राहिली, इकडे सगळे गेलेत. मला पण इकडं जावं लागेल आणि बघू आज किती होतं ह्या वाटणीतलं. तर आता वाजल्या 6 बरं का. आता सगळे आवरून सगळे आपल्या आपल्या आता घरी, म्हणजे आपल्या आपल्या घरी म्हणजे सगळे चाललेत आता घरी. तर इकडं काय रानात राहिले का बघत होत. वर गाय आहे, ती गाय बी न्यायची आणि गाडी बी इकडं वर लावलेली आहे आपण, इकडं वर आहे घराकडं. तर ती गाडी घेऊन आपल्याला इकडं आपलं घर इकडं ह्या साईडला, गाडी तिकडं लावली आणि घर ह्या साईडला लिंबुनीच्या खाली. तर आपल्याला गाडी घेऊन यायची. गाडी लावलेली बघा इकडं ह्या झाडापाशी वर इकडं. ते म्हणजे कसं आहे, गवत सगळं येचून झालेलं आहे आणि सकाळ सकाळ लवकर येच येऊन थोडे थोडे बारकले बारकले डिगार आहेत, थोडे डिगार टाकत नाहीत. ही रान एकदम आज ही पण क्लिअर झालं, म्हणजे सर्व रानं झालीत काल आणि आज, म्हणजे जवळपास जेवढं काय तण होतं रानाचं तेवढं क्लिअर करून घेतलंय. आणि मला गरज नाही बरं का रानात थांबायची दीपाली असल्यावर, पण दीपाली नसल्यामुळं कसं कसं आम्ही कसं तरी घेतलं करून झालं, चांगलं वाटतंय. आणि बघा ही रान एकदम कसं टाकाटक क्लिअर करून घेतलंय. त्याच्यानंतर मग इकडं पुढचं रान. सांगण्याची गोष्ट काय, रानात आल्यावर की आपलं रान आहे, काय काम चाललंय, काय केलंय, सर्व दाखवायचं होतं. इकडं तर नांगरून ठेवलेली म्हणून माहिती आहे. तसंच ही रान बघा ही, तर ही बी एकदम क्लिअर झाली. तर त्या कोपऱ्यात तिकडे वर गाय आहे आपली. तर ही रान बी सगळं येचून झालंय आणि वर जायची आपल्या तिकडे गाडी लावली वर बघा ह्या तालीच्या वर, तर ती पण रान झाली. तर मग गाडी घेऊन जाता येईल, मग डायरेक्ट रोडनी सरळ घरी. विषय असा झाला की पार वर्षा रानात आलो तर ही रान तर एकदम डिगारे वरे येचून सगळं क्लिअर झाले. तिथले डिगारे पण येचलेत. पण विषय झाला ती गाडीपाशी आलो, पण गाडीची चावी मी काम करताना पडन म्हणून डायरेक्ट खालच्या बांधाला ठेवली. तिकडं गाय चालली तिकडं पर खालच्या बांधाला ते चावी विसरलो. तर आता चावी घेऊन यावं लागेल. असं गडबडीत विसरतं काही ना काही, तर चावी आणावं लागेल. तिकडं घर तिकडंच आहे बघा <laughs> जवळ, तिकडंच चावी आहे. पण गाडी मी सकाळी आणली होती आणि इथं झाडाखाली लावली होती, ती तिथंच आहे. गाडी घेऊन पुन्हा इकडून असंच ही गाडी चालली ना ह्या रोडने पुन्हा असं सरळ खाली घरीच जायचंय. चला आता सर्व सापडलंय, म्हणजे चावी बी घेतली, बोटात टाकली, एवढं खुरपेन इळेन विराची चप्पलन सर्वच राहिले. ही आपली लिंबून आता मला उलटं पलीकडे वर जावं लागेल पुन्हा. मी काय झालं तर 3 खुरपे 2 इळे आणले होते, त्यात काय झालं 2च खुरपे आणि 2च इळे, तर तिसरं खुरपं काय सापडा ना. पुन्हा रानात बघत बसलो, फिरत बसलो, तर ह्या इथं पडलेलं सापडलंय. तर ही खुरपं आहे इथं कुठे, तर ही एक राहिलं. म्हणजे आता सगळे सापडल्यात वस्तू. आणि आता बघा सगळं साहित्य घेतलं आता. आणि चला आता चाललो गाडीकडं, कारण इळे टाकते ते गाडीच्या बॅगमध्ये आणि गाडी घेऊन जाता येईल घरी. तर दीपा पण फोन करते की आता 6 वाजून 20 मिनटं झाल्यात की लवकर या, दुकानात गर्दी, पुन्हा तुम्ही लवकर या, म्हणजे संध्याकाळी गर्दी असती, मी स्वयंपाक वगैरे करीन काहीतरी मदत म्हणली आहे. तर ते करते ना समजा स्वयंपाक पाणी, पण मग मला दुकान बघावं लागेल, त्याच्यामुळं मला पण पटकन जायचं आहे आता. तर रानातून आता चाललो आहे. तर एक लय मोठं टेन्शन होतं हीच तण काढायचं. म्हणजे कसं होतं की रानात कुणी यायला तयार व्हायना. जेव्हा मग मी आलो, मग आई वडील, मग थोडंसं कोणतरी एक दोन असंच बाया सर्वजण मग मिळून कसं तरी मग काय होतं सकाळी कोण सगळ्यांनी झालं, नाही तर मग पाऊस आला असता तर पुन्हा ह्याची लय हाल झाले असते रानाची, लय तण झालं असतं. तर ह्या वर्षी घेतलं सर्व करून. तर आता बघा किती एकदम मस्त आणि स्वच्छ रान दिसायला लागलं बघा, एकदम मस्त टाकाटकमध्ये ही वाटणी झाली. त्याच्यानंतर त्याच्या खालची बी वाटणी एकदम टाकाटक झाली आणि ती पलीकडं होतं ती इकडं आहे, पण ती वाटणी नाही दिसत, ती पण टाकाटक झाली. इकडं भावाचा कांदा पेरला, एकदम मस्त बारीक बारीक कांदा आलाय. आणि बघा एकदम मस्त रान आपलं. आता विराज हाका मारतोय घरी येऊन. इकडं आपलं घर आहे, तर तिकडं जायचं आहे घरी. तर इकडं आपलं रोडला गाडी आणि चाललोय घरी. चला निघलोय घरी. आता विराज वाट बघतोय, सगळे वाट बघते, काय करतेत सगळेच वाट बघत असतील. बघू घरी गेलो आता.
तर आता आलो दुकानात. तर दुकानात आल्याबरोबर बरोबर बरोबर बघा, सगळा राडाच राडा करून ठेवलाय. तर हे सामान आणलं होतं सकाळी, सगळं ओतलंय गोणीतलं, तर हे पण आता आवरून घ्यावं लागेल आणि थोडंफार वर वगैरे लावावं लागेल. संध्याकाळी आता बघा पार 7 वाजल्यात आणि आलोय दुकानात. आता हे सगळा राडा मला सामान वगैरे वर लावावं लागेल. गोणी सामान आणलं होतं तोवर दीपाने त्यांनी ओतून ठेवलं आणि आत्ताच रानातून नाही आलं तोवरच हिकडलं काम चालू, ड्युटी. असं माझी धावपळ <laughs> चालूच असते कामाची. आणि आपलं काम बी करणं आणि व्हिडिओ करणं हे दोन्ही बी कामाचे. त्याच्यामुळं आता काय करू, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि आता मी काय करतो, थोडंसं फ्रेश होतो आणि सामान वगैरे आवरून घेतो आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर विराज का रडतोय? विराजने असा राडा केलाय पाठीमागं सगळा आणि राडा केल्यामुळं विराजने खाल्लेत मार. आता असे मार खाल्लेत मम्मीच्या हातचे की लागलाय रडायला. की त्याला म्हणलं होतं की राडा करू नको, ऐक माझं. त्याने काय ऐकलं नाही. मग असा राडा केला तर मग मम्मीने दिले दोन फटके. चल, त्याला घेऊन जातो बाहेर थोडंसं, म्हणजे रडायचं नाही.